भारत सरकार ने पाकिस्तानी नागरिक जो भारत में आए हुए हैं, उनका वीजा रद्द करने का निर्णय किया है. हमने तुरंत उनकी लिस्ट प्राप्त की है. महाराष्ट्र में उनको आइडेंटिफाई किया जा रहा है. पुलिस स्टेशंस को भी इत्तला दी गई है. कोई भी नागरिक पाकिस्तानी वीजा लेकर 48 घंटे से ज्यादा महाराष्ट्र में न रुके, इस दृष्टि से हमने प्रयास शुरू किए हैं और हम पूरी तरीके से मॉनिटरिंग करेंगे, उनको बाहर निकालेंगे. जो लोग ओवरस्टे करेंगे, उनके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएगी.
सर, क्या इस बारे में अमित शाह से आपकी बात हुई है?
सर, या सगळ्या संदर्भामध्ये
क्या अमित शाह ने आपको फोन करके इस बारे में कुछ जानकारी दी है?
देखिए, सम्माननीय गृह मंत्री जी से इस संदर्भ में मेरी पूरी चर्चा हुई है. इसके बारे में गृह मंत्री जी से हमने पूरा मार्गदर्शन लिया है और उसी के अनुरूप ये कार्रवाई होगी.
सर, पाकिस्तानी एक्टर है फहाद, जिसकी फिल्म में अबीर गुलाल रिलीज होने वाली, क्या भारत में रिलीज, मुंबई महाराष्ट्र में रिलीज होने देंगे आप?
सर, काश्मीरी पर्यटकांच्या दृष्टीनं
कृपया.
पाकिस्तानी एक्टर है सर फहाद.
देखिए, पाकिस्तानी एक्टर या पाकिस्तानी प्लेयर, इनके प्रति हमारे मन में कोई सिंपैथी नहीं है.
सर, काश्मीरमधल्या ज्या पर्यटकांचं आपलं सगळं मदत कार्य सुरू आहे, त्याची एक आज विमान सुद्धा येथे 232 प्रवाशांना घेऊन होते. अजून काही पर्यटकांची नावं आयडेंटिफाय झाली आहेत आणि त्यांना कधी परत आणलं जाईल?
नाही, असं आहे की ज्यांच्यामध्ये पॅनिक होतं आणि रस्ते बंद असल्यामुळे ज्यांची व्यवस्था नव्हती, अशा लोकांना आम्ही मोठ्या प्रमाणात इथे परत आणलेलं आहे. आता जे तिथे पर्यटक आहेत, त्यांचे स्वतःच्या व्यवस्था आहेत. कोणाच्या एक दिवस उशिरा आहे, कोणाची 2 दिवस उशिरा आहे. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत, म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत, पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे, त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलो पाहिजे. तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत. त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत. पण त्यातले काही लोक थोडे घाबरले आहेत, काही पॅनिकमध्ये आहेत, अशा लोकांना आम्ही परत आणतो.
Sir, कल रक्षा मंत्री जी ने ऑल पार्टी मीटिंग, एक मिनट, कल रक्षा मंत्री जी ने ऑल पार्टी मीटिंग ली, लेकिन इतने संवेदनशील मुद्दे में भी उबाठा मौजूद नहीं रही, उस पर आप क्या कहेंगे?
sir, दुसऱ्या बाजूला एका बाजूला हे सगळं सुरू आहे. अनुपस्थित.
देखिए, मुझे इस बात का बहुत दुख है कि कम से कम देश के मामलों में, इस देश का इतिहास है कि सारी पार्टियां एक रही है और जब दुश्मन हम पर हमला करता है, दुश्मन जब हमारे साथ इस प्रकार का व्यवहार करता है, तो भारत की पार्टियों ने कभी पार्टियां देखी नहीं है.
हम लोग उस इतिहास को जानते हैं कि जब अटल बिहारी वाजपेयी जी ने पूर्ण रूप से बांग्लादेश के युद्ध के समय स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी को समर्थन दिया था, लेकिन आज जिस प्रकार के छोटे मन से और छोटे दिमाग से यहाँ काम हो रहा है, देश की जनता माफ नहीं करेगी.
काश्मीर प्रश्नावरती सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली, परंतु उद्धव ठाकरे गट त्याला अनुपस्थित राहिला.
शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलंय सर. सर, शरद
काँग्रेस असेल, ओवेसी असतील यांनी समर्थन दिलं, परंतु ठाकरे गटाची कुठेतरी वेगवेगळी भूमिका पाहायला मिळते.
मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले. या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो, युद्ध सदृश परिस्थिती असो, देशावर हल्ला असो, देशाच्या संदर्भात एखादा विषय असो, या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे. अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये, त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने, स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं. हीच या देशाची परंपरा राहिली आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं, उपहास करणं, मूर्खासारखे स्टेटमेंट देणं, हे जे काही उबाठाकडनं चाललेलं आहे, देशाची जनता माफ करणार नाही.
शरद पवारांनी एक महत्वपूर्ण विधान केलंय की काश्मीरमध्ये जे जो गोळीबार झालेला आहे त्यामध्ये धर्म बघून गोळ्या मारल्या नाही असं ते म्हणतात.
शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही, पण ज्यांचे आप्तेष्ट मारले गेले, जे स्वतः त्या ठिकाणी होते, ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे. पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं.
सर, एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातंय, ही सगळी मदतकार्य राबवलं जातंय, विमानं पाठवली जातात, परंतु महायुतीतलेच खासदार आहेत शिवसेनेचे नरेश म्हस्के यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना आम्ही परत आणले, कुठेतरी उपहासात्मक टीका केली.
पूरा देश इंतजार।
आणि मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल. अनेक वेळा बोलताना भान उरत नाही, त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य काही योग्य नाही आहे. त्यांनी असं वक्तव्य करू नये.
सर, मोदी जी ने कहा है कि जिन्होंने हमला किया उन्हें जमीन में गाड़ देंगे. पूरा देश इंतजार कर रहा है कड़े जवाब का. आप बतौर भारतीय नागरिक, क्योंकि महाराष्ट्र से भी 6 लोग की मौत हुई, आप क्या उम्मीद करें एज ए नागरिक के तौर पर?
देखिए, मैंने अक्सर ये देखा है, मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं. इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ, मोदी जी ने करारा जवाब दिया है और वो करारा जवाब मोदी जी देंगे.
सर, महाराष्ट्रामध्ये कुठे?
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.